नमस्कार. एक महत्त्वाची राजकीय घडामोड आपल्या सर्वांच्या समोर येत आहे, ती म्हणजे पवार कुटुंबियांच्या एकतेची शक्यतेवर चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. याला कारण ठरले आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आई आशा पवार यांनी केलेले वक्तव्य. या वर्षीच्या सुरुवातीला अजित पवारांच्या आई आशा पवार पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी गेल्या होत्या. दर्शनानंतर त्यांनी मीडियाशी संवाद साधत कुटुंबियांच्या एकतेसाठी प्रार्थना केली आणि असे सांगितले की हे वर्ष सुखी जाऊ दे, घरातले सर्व वाद संपावेत. आशा पवार यांचे हे वक्तव्य एका मोठ्या राजकीय चर्चेला जन्म देत आहे. आशा पवार म्हणाल्या की कुटुंब एकत्र येईल असे मला विश्वास आहे. या वक्तव्यानंतर एकीकडे कुटुंबातील संघर्ष संघर्ष आणि फूट सावरण्याची प्रक्रिया चालू असल्याचा इशारा दिला जात आहे. नुकताच अजित पवार पवारांसोबत असलेले राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी देखील पवार कुटुंबियाची एकता महत्त्वाची असल्याचे सांगितले आहे. त्यांनी शरद पवारांचा आपला आदर व्यक्त करत आम्ही शरद पवारांना दैवत मानतो आणि कुटुंब एक झाले तर आम्हाला आनंद होईल असे सांगितले. अजित पवारांच्या पक्षातील मंत्री नरहरी झिरवाळ यांनीही दोन्ही पवार एकत्र यावे अशी इच्छा व्यक्त केली आणि शरद पवारांना प्रभू श्रीरामाच्या जवळचं स्थान दिलं. पवार कुटुंबातली फूट पण या सर्वांच्या चर्चेचा मा मागोवा घेण्यासाठी कुटुंबातील भेदभाव आणि प्रत्यारोपाचा अनेक वर्षी वारंवारिता समोर येत आहे. दोन हजार तेवीस कुटुंबातील दोन गटांमध्ये आरोप प्रत्यारोपामध्ये वृद्धी झाली, जसे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये एकमेकांवर आरोप केले गेले. याशिवाय कुटुंबातील सदस्यांकडून सार्वजनिक वक्तव्य तसे की जसे की अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यातल्या टीका टिप्पण्या युगेंद्र पवार यांच्या उमेदवारीवर झालेल्या वादाला तीव्रता देत आहेत. अजित पवार यांनी शरद पवारांच्या या निर्णयावर टीका केली तर शरद पवार यांनी त्यांना प्रतिसाद केला. कुटुंबातील एका सदस्याचा दुसऱ्या सदस्यावर आरोग्याचा कटपिंड अनेक वेळा चर्चेत आला आहे. राजकीय दृष्टिकोनातून काय घडू शकते? राजकीय विश्लेषक सम्राट फडणवीस यांच्या मते अजित पवार यांच्या मातोश्रीच्या वक्तव्यावर या चर्चेमध्ये राजकीय नेत्यांचे स्वार्थ आणि ध्येयानुसार विविध गोष्टी घडत असतात. त्यांनी सांगितले की राजकीय दृष्टिकोनातून जेव्हा दोन पक्ष एकत्र येण्याचा विचार करतात तेव्हा यामध्ये काहीही अजब नाही. आपले सध्याचे विभाजक हे एका मोठ्या राजनीतिक प्रक्रियेचा भाग असू शकते. त्याचवेळी सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांनी काही राजकीय कृती टाकल्यानंतर कुटुंबियाची एकजूट पुन्हा शक्य होऊ शकते असे मानले जात आहे. युद्ध की एकता अशा पवारांच्या वक्तव्यावर कुटुंबाची एकजूट होईल का या प्रश्नावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पवार कुटुंबियाच्या दोन गटाच्या पुन्हा एकत्र येण्याचे संकेत मिळत आहे, परंतु यासाठी अनेक अडचणी आणि संघर्ष बाकी आहेत.
अजित पवारांचा भाजपासोबत असलेला संबंध आणि शरद पवारांचा आपल्या पारंपरिक राजकीय मार्गावर असलेला ठामपणा या दोन्ही गोष्टींनी याबाबत गोंधळ निर्माण केला आहे. नवे वर्ष सुरू होताच पवार कुटुंबाचा भविष्यवाणी करणारा हा प्रश्न आपल्याला पुढे काय घडेल याचे संकेत देतो. कुटुंबियांची एकजूट होईल का किंवा आणखी एक फूट होईल हे आगामी काही दिवसात स्पष्ट होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा A I N news. पुढच्या वेळेस भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत.